नमस्कार, Sata's Kitchen मध्ये आज आपण बनवणार आहोत आंबट गोड असे तुरीचे वरण, जे की आपण नेहमीच समारंभामध्ये खात असतो. मी आज तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने तुरीची डाळ कशी बनवायची ते सांगणार आहे. तुम्हीही माझ्या पद्धतीने एक वेळा बनवून पहा आणि आवडल्यास मला कमेंट करून नक्की कळवा. तुरीची डाळ बनवण्यासाठी इथं मी घेतली आहे एक वाटी तुरीची डाळ. तिला आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि कुकरमध्ये तीन शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला तिला शिजवून घ्यायचे आहे. मी थोडंसं तेल टाकून घेतलं आहे, म्हणजे आपली डाळ उतू जात नाही. आता आपण मीडियम गॅसवर शिजवून घेऊया. इथं फोडणीसाठी मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, थोडीशी चिंच भिजवून घेतली आहे, एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, दहा बारा कढीपत्त्याची पाने घेतली आहे, थोडीशी कोथिंबीर आणि एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि थोडासा गूळ घेतलेला आहे. आता आपण पाहूया आपली डाळ शिजली आहे का नाही. आपल्या तीन शिट्ट्या झाल्या आहे आणि वाफही गेली आहे. आता आपण पाहूया आपली डाळ शिजली आहे. आपली डाळ छान शिजलेली आहे. आपण आता फोडणीची तयारी करून घेऊ. इथं मी एक कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये मी दोन चमचे तेल गरम करून घेत आहे. तेल छान गरम झाले की आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊ. मोहरी छान तडतडू देऊ. मोहरी छान तडतडली की आपण त्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेऊ. जिरंही छान तडतडलं की आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेत आहोत. कांद्याला आपण छान गुलाबी रंगापर्यंत परतवून घ्यायचे आहे. आता मी त्याच्यात थोडासा कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता आणि कांदा आपण छान परतवून घेऊ. त्यामध्ये मी आता अद्रक लसूणची पेस्ट टाकत आहे आणि याला आपण छान परतवून घेणार आहोत. त्याच्यामध्ये जो आपण एक टोमॅटो बारीक चिरला होता तो टाकून घेऊ आणि त्यालाही छान परतवून घेऊ. टोमॅटो थोडासा शिजला गेला की आपण त्याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. मसाले तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाका. इथं मी लाल मिरचीची पावडर दीड चमचा टाकली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मसाले टाकून घ्या. आता मी त्याच्यामध्ये दीड चमचा कांदा लसूण मसाला टाकून घेत आहे. तुमच्याकडे जर सांबार मसाला असेल तर तुम्ही तोही वापरू शकता. माझ्याकडे नाही त्यामुळे मी कांदा लसूण मसाला टाकला आहे. आता आपण मसाले छान परतवू आणि ते जळू नये म्हणून त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. आता आपण छान त्याला परतवून घेऊया. आणि आता मी इथे आपण जी चिंच भिजवली होती तिच्या बिया काढून घेतल्या आहे आणि तिचा कोळ मी याच्यामध्ये टाकून घेतला आहे. आता आपण त्याला छान परतवून घेऊया. आणि मी आपली डाळ छान रवीने घोटून घेतली होती, ती डाळ आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. डाळ टाकून झाल्यावर आपण छान मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला जेवढी डाळ बनवायची असेल तेवढे पाणी इथे टाकायचे आहे. मी इथे एक ग्लास पाणी एवढे टाकले आहे. तुम्हाला किती डाळ बनवायची त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घ्या आणि छान मिक्स करून घ्या. आता मी इथे आपण जो गूळ घेतला होता तो टाकून घेत आहे. गूळ टाकल्याच्या नंतर आपण छान मिक्स करून घेऊया आणि आता मी त्याच्यामध्ये दीड चमचा एवढे मीठ टाकून घेत आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकून घ्या. आता आपण त्याला छान उकळी येईपर्यंत शिजवून घेऊया आणि छान त्याला आता आपण उकळी आणून घेऊया. आता आपल्या डाळीला उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये वरतून कोथिंबीर टाकूया. आता आपली डाळ छान तयार झालेली आहे. आंबट गोड अशी आपली डाळ झालेली आहे. तुम्हीही अशा प्रकारे डाळ करून पहा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या सोप्या रेसिपी तुम्हालाही शिकायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.